नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज शरद सरांना आणि आमच्या पूर्ण टीमला खारी गावातील जि प प्राथमिक शाळेत इन्व्हाइट केलं होतं, म्हणून आम्ही लवकर जिमला पोहोचलो. जास्त वेळ न घेता आम्ही लगेच निघालो खारी गावासाठी.
Something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck.
आम्ही शाळेच्या बाहेर पोहोचलो आणि शाळेमध्ये एंट्री करताच सर्व मुलं असे एकदम शॉक होऊन आमच्याकडे सर्वांकडे बघत होते.
Judgmental because you're trying.
अं, तिथे शाळेच्या शिक्षकांनी खूप चांगली परंपरा चालू केली की शाळेची सुरुवात ही हनुमान चालिसेपासून सुरुवात करावी अशी. तिथल्या सर्व शिक्षकांची व मुलांची देखील पूर्ण हनुमान चालिसा पाठ होती. हे खूप चांगली गोष्ट आहे.
Too soon. Fuck that, I'll do what I
Then Hanuman Chalisa पूर्ण झाल्यानंतर आम्ही सर्व मस्त बसलो होतो. तेव्हा तिथल्या मॅडमांनी खूप चांगल्या पद्धतीने आमचं इंट्रोडक्शन दिलं आणि नंतर शरद सर आणि आमच्या पूर्ण टीमचा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आमचा सत्कार वगैरे केला. त्यानंतर सर्वांची खूप इच्छा होती की शरद सरांनी दोन शब्द बोलावे, म्हणून शरद सरांनी खूप चांगल्या पद्धतीने मुलांना शिक्षणाबद्दल आणि फ्युचरबद्दल चांगली माहिती दिली. आणि चिमनपुरे सरांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने गौमातेबद्दल माहिती दिली आणि सर्व मुलांनी खूप शांत पद्धतीने त्यांनी सर्व ऐकून घेतलं आणि त्यांना खूप प्रेरणा मिळाली असेल मला असं वाटतं. त्यांनी जास्त वेळ न घेता आम्ही लगेच workout ला सुरुवात केली होती. आणि workout सुरू होताच मुलं एवढे एक्सायटेड होते आणि एवढे एक्साइटमेंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने workout करायला सुरुवात झाली त्यांची सुद्धा. आणि आपली यूट्यूब फॅमिली ही जास्त बोर नको व्हायला म्हणून मी जास्त मोठ्या मोठ्या क्लिप टाकल्या नाहीत, because video खूपच जास्त लांबला असता. त्यामुळे जरा शॉर्ट शॉर्ट्समध्येच हेच workout दाखवलं आहे.
workout संपल्यानंतर शरद सरांनी मस्तपैकी आमच्या क्लासरूममध्ये जाऊन त्यांना थोडी माहिती दिली, ती आपण बघू.
हाय बच्चों, नमस्कार. अ, मेरा नाम शरद देवरे और मैं as a national security guard commandos हूँ, ठीक है. और बाईस साल नौकरी करके मैं आज रिटायरमेंट लेके, और मेरा यही सपना है कि हर बच्ची, जो बच्चे आप लोग, हर बच्चे अ, मेरे जैसे बने, कुछ अ, देश के लिए कुछ बेटर कर सके और कमांडोज बने. मैं तो यही चाहूंगा सब स्ट्रांग बने. अभी देखो बच्चों, अ, जो पब्लिक है उन बच्चों के अ, प्रति अ, देखने का उनका दृष्टिकोण जो है वो गलत नजरिया से देखते हैं. तो मैं यही चाहूंगा कि आपको, आप जैसे शेरनियों को मैं बना पाऊं, ठीक है, इतना स्ट्रांग बना पाऊं कि साला कोई भी आपको तिरछी नजर करके कोई देखने की हिम्मत ना हो, ठीक है. इतना मैं चाहूंगा, इतना आपको मजबूत बनाने की मैं कोशिश करूंगा. मेरा यही सपना रहेगा कि आप लोग इतना आगे बढ़ो, इतने आगे बढ़ो, इतना प्रोग्रेस करके जाओ कि अपने माँ बाप का सपना और उनकी जो गर्दन जो समाज में चलते हैं वो लोग गर्व से चल सके. क्या महसूस हुआ आपको मेरे, हाँ, मेरे से कुछ सीखे आप लोग? हाँ, तो।
आणि आजच्या प्रोग्राममध्ये मुलांनी काय काय शिकले आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण बघून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
मी दररोज सकाळी वेळेत वेळ देऊन व्यायाम करेल, देशाच्या रक्षणासाठी तयारी करेल, देशाला अ, देशाचे नाव उंच करण्याचा प्रयत्न करेल आणि मी माझ्या माझ्या जेवढी कर्तृत्व आहे मी तेवढी करून दाखवेल.
आजच्या या दिवसातून मला प्रेरणा मिळाली की बुवा सकाळी लवकर उठायचं, आईवडिलांची मदत करायची, वेळात वेळ काढून व्यायाम करायचा आणि आमच्याच जे फाट्यावर जी जिम आहे तिच्यात वेळात वेळ काढून तिथे जायचं. परत अजून लवकर उठून घरात घरात का होईना व्यायाम करायचा. अशा या शरद बा- काकांना मी अ, आभार मानतो आणि तेच थांबतो.
ज्या सर्वांमध्ये जी जिद्द आहे ती सगळ्यांना दाखवायची आणि देशाच्या रक्षणासाठी जीव प्राण लावून मेहनत करायची, अभ्यास करायचा आणि आई वडिलांची मदत करायची.
आज काय शिकला या सगळ्यातून? आज जो आपण कार्यक्रम साजरा केला त्याच्यातून तुला तुझ्यामध्ये काय वर्तन बदल घडणार आहे सांग बरं.
मी मी रोज योगा करेल आणि माझ्यात जे चांगले गुण येतील मी ते आत्मसात करेल आणि जे माझ्यातले जे वाईट गुण आहे मी त्यांचा त्याग करेल. असं मी एक त्यागच करणार आणि ज्या चांगल्या सवय आहेत त्या मी आत्मसात करणार. धन्यवाद.
मॅडम, आजचा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला? त्याच्यावर काहीतरी दोन शब्द.
अतिशय मनाला एकदम छान वाटलं. खरं तर सांगू का, आजच्या ह्या तरुण पिढीने जसं कोरोना काळ गेला, कोरोना काळापासून मोबाईलमध्ये स्वतःला इतकं झोकून घेतलेलं आहे की त्यांना ना मानसिक आरोग्य राहिलंय ना शारीरिक आरोग्य राहिलेलं आहे.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने ना आपण बघा, पूर्वीच्या काळी आपण शोधत राहायचो, आताची मुलं शोधणंच विसरून गेली. गुगलवर एखादा प्रश्न, एखादी संकल्पना टाकली की ते गुगल, चॅट जीपीटी याच्यावरूनच फक्त उत्तरं शोधतात आणि ती उत्तरं प्रेझेंट करतात.
बरोबर.
अगदी असं पॉलिश केलेलं जग दिसतंय, पण वास्तव थोडंसं भरकटत चाललंय खऱ्या अर्थाने. आणि त्यातल्या त्यात आहे ना, आरोग्याच्या विषयी आपण कितीतरी ओझं दहा दहा पंधरा पंधरा किलोचं ओझं चौथी पाचवीला असताना सहज पेलवत होतो, पण आता मुलांना साधं दप्तराचं ओझं सुद्धा पेलवता येत नाही.
बरोबर.
म्हणजे शारीरिक दृष्ट्या खऱ्या अर्थाने ही जी पिढी आहे ही दुबळी होत चाललेली आहे. तर अशी सकारात्मकता या तरुण पिढीमध्ये जर असेल ना, नक्कीच निरोगी भारताचं स्वप्न लांब राहणार नाही. आपल्याला भारताशी काही नाही, पण कमीत कमी आपला गाव जरी निरोगी झाला तरी आपण कुठेतरी खारीचा वाटा ह्या विकसनशील देशाच्या पंक्तीत बसण्यामध्ये आपण कुठेतरी खारीचा वाटा उचलतोय असं अभिप्रेत असेल खऱ्या अर्थाने.
खूप खूप आभारी तुमचे.
छान, तुम्ही जे काम करताय त्याच्यासाठी आमच्या शाळेच्या वतीने सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देऊ.
धन्यवाद.
म्हणजे टिप्स शिकले तुम्ही माझ्याकडून की तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करू शकता तुम्ही, काय असे शिकले सांगा.
आम्ही कमांडो बनू शकतो.
व्हेरी गुड, शाबास.
आम्ही आम्ही पोलीस व आम्हाला ट्रेन ट्रेनिंग भेटण्यासाठी अर्धी ट्रेनिंग इथेच होऊन गेली आम्ही.
वा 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 वा, गुड, शाबास.
छान झाला ना? आता हा व्हिडिओ अपलोड करायचा, लाईक करणार, कमेंट करणार, सबस्क्राईब करणार आणि भरभरून शेअर करायचं. लाईक करा सर्वांनी.